श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. या दिवशी त्रिपुरारी म्हणजेच कार्तिक पौर्णिमा आहे आणि आजच्या दिवशी गुरुनानक जयंतीही आहे. तर आज तीन सेवा अतिशय महत्त्वाच्या आणि प्रभावी सेवा आहे. याने माता लक्ष्मी आपल्या घरात कायमस्वरूपी स्थिर राहते आणि आपण धनवान, सुख समृद्धी भरभराटी नांदते. तर आजच्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेला म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला आजच्या दिवशी भगवान महादेवांचा पुत्र आणि गणपती बाप्पांचे मोठे बंधू जे की कार्तिक स्वामी, आजच्या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेतल्याने माणूस सात पिढ्या हा धनवान बनतो असं म्हटलं जातं. तर आजच्या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यावं. तर दर्शन घ्यायला जाताना थोडीशी खडी साखर, एक नारळ आणि एक हार हा कार्तिक स्वामींना घेऊन जावा, त्यांचा मान सन्मान करावा आणि त्यानंतर मग आपण जे काही दोन किंवा अकरा मोराचे पीस नेतो तर त्या अगोदर आपल्याला साधारण अकरा वेळेस कार्तिक स्वामींचा गायत्री मंत्र जो की ओम कार्तिकेयाय विद्महे वल्लीनाथाय धीमहि तन्नो स्कंद प्रचोदयात. त्यानंतर बीजमंत्र ओम सर्वण भवाय नमः आणि ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात असे हे तीन मंत्र आहेत. तर ते प्रत्येकी मंत्र आपल्याला अकरा वेळेस पठण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला प्रज्ञाविवर्धन मंत्र स्तोत्र आहे जो की आपल्याला अकरा वेळेस म्हणायचा आहे आणि ते तुम्हाला यूट्यूबवरती सहज मिळून जाईल. आणि त्यानंतर मग ही सगळी सेवा झाल्याच्या नंतर आपल्याला ते मोराचे पिसारे कार्तिक स्वामींच्या चरणावरती ठेवायचे आहे आणि त्यानंतर मग त्यातील दोन ठेवले असेल तर त्यातील एक घरी घेऊन यायचा किंवा जर तुम्ही अकरा ठेवलेले असतील तर त्यातील दहा हे मोराचे पीस घरी घेऊन यायचे आणि ते तुम्ही देवघरात ठेवायचे किंवा मग तुम्ही घराच्या प्रत्येक भिंतीवरती तुम्ही मध्यभागी म्हणजे भिंतीच्या बरोबर प्रत्येक भिंतीच्या मधोमध आपल्याला एक मोराचा पीस पिसारा असा लावायचा आहे. ही एक म अतिमहत्त्वाची सेवा आहे. आणि दुसरी सेवा म्हणजे या दिवशी बरोबर रात्री चंद्रोदय होतो त्यावेळेस पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसया व क्षमा अशा या सहा कृतिकांचं स्मरण करायचं, मनोमन प्रार्थना करायची आणि आपल्या घराचा जो महत्त्वाचा दरवाजा असतो, मेन दरवाजा असतो, आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या बरोबर मागच्या बाजूस अष्टगंधाने कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन व सशुक अशी नावे लिहावीत व ही जी काही नावे आपण लिहिलेली आहे तर त्या नावांची पंचोपचार पूजा करायची. हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची, धूपदीप दाखवायचा. ही पंचोपचार जर पूजा केली तर यामुळे आपल्या घरात धनधान्य, शौर्य, धैर्य वाढीस लागते आणि आपल्या घरात प्रचंड माता लक्ष्मी प्रसन्न होते. आणि ही सगळी सेवा ब्रह्मांडातही पुराणात सांगितली गेलेली आहे आहे आणि हा उपाय खूप महत्त्वाचा आहे आणि वर्षातून एकदाच ही सेवा येते आणि तीही त्रिपुरारी पौर्णिमेला. म्हणजे तुमच्याकडून जर ह्या वर्षी जर ही सेवा झाली नाही तर तुम्हाला अजून एक वर्ष वाट बघावी लागेल या सेवेसाठी आणि माता लक्ष्मी प्रसन्न करून घेण्यासाठी. तर प्रत्येकाने ही सेवा जरूर करावी. आणि तिसरी महत्त्वाची सेवा म्हणजे आजच्या दिवशी भगवान महादेवाने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा तीन दिवस युद्ध करून पराक्रम केला होता, त्याचा पराभव केला होता आणि आजच्या दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी त्याचा वध केला होता. तर त्या तो दिवस आजचा दिवस साजरा केला जातो. तर आजच्या दिवशी भगवान शंकराच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन आज साधारण साडेसातशे वाती तुपात भिजून एकत्र त्या वातींचा गठ्ठा बनवायचा, तुपात भिजवायचा आणि त्या एखाद्या मातीच्या पंतीमध्ये तो प्रज्वलित करावा आणि त्यानंतर जो काही दिवा दिव्यामधल्या ज्या काही वाती आहेत त्या जळून भस्म होतील आणि जी काही राख उरेल तर ती आज भगवान महादेवांना त्याचं लेपन केलं जातं, कारण भगवान महादेवांना भस्म हे अतिप्रिय आहे. तर ही सेवा प्रत्येकाने घरोघरी करावी आणि आजच्या दिवशी पौर्णिमेला कुलदेवीची सेवा केली जाते, सत्यनारायण पूजा केली जाते. माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड राहावी आणि पैशाची जर कुणाला चणचण असेल तर प्रत्येकाने पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा जर केली आणि त्याचा प्रसाद जो काही शिऱ्याचा आपण थोडा जरी बनवला तर तो घरातल्या व्यक्तींनीच खायचा असतो, इतर बाहेरच्या व्यक्तींना तो प्रसाद द्यायचा नाही. ही जर तुम्ही जर एक वर्ष जर सेवा केली तर तुम्हाला आयुष्यात कधीच पैशाची कमी पडणार नाही. हाही प्रयोग तुम्ही नक्की करून बघा. आणि आणि आजच्या दिवशी घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आज दिवा हा प्रज्वलित करा. सर्वात महत्त्वाचं, उंबऱ्याला हळदीचं लेपन करून दरवाजावरती जर हळदीने ओम काढला तर जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती घरात प्रवेश करत नाही. आणि दोन्ही दरवाजाच्या बाजूने आज दिवे प्रज्वलित करा. तुळशीला आजच्या दिवशी दिवा प्रज्वलित करा. आपण निगेटिव्ह एना निगेटिव्ह एनर्जी जी घरातून येते ती म्हणजे आपण जो म्हणतो तो की बाथरूमचा दरवाजा किंवा बाथरूममधून निगेटिव्ह एनर्जी येते, तर अशा ठिकाणी हा आजच्या दिवशी दिवा हा प्रज्वलित करा की त्यातून कधीही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात येणार नाही. तर आजच्या दिवशी तुम्ही थोडीशी दिव्यामध्ये त्या तेलांमध्ये आपण थोडीशी चिमूटभर हळद टाकली तर ती हळद त्या दिव्याबरोबर ती प्रज्वलित होईल, तर याने घरातली निगेटिव्ह एनर्जी जळून जाईल.
आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.